रामकृष्ण हरी. मी गोपाळ कुळकर्णी औशातून नाथ संस्थान येथून बोलत आहे. आषाढी एकादशी निमित्त आपल्याला प्रति पंढरपूर समजला जाणाऱ्या नाथ संस्थानमध्ये भाविकांची उसळलेली गर्दी पाहत आहात तुम्ही. औशातील नाथ संस्थानमधील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या या मंदिरामध्ये विठ्ठलाची ही मनमोहक मूर्ती आपल्याला दिसत आहे. ब्रह्मबंधांच्या उपस्थितीमध्ये भाविक महिला विठ्ठलाला दुग्धाभिषेक घालत आहेत. या भाविक भक्तांकडनं विठुरायाला दुग्धाभिषेक केला जात आहे. दुग्धाभिषेक करून अत्यंत भक्तिभावाने हे भक्तमंडळी पूजा अर्चना करून साष्टांग दंडवत घालत विठुरायाला नमन करीत असल्याचे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळत आहे. अत्यंत भक्तिमय असा हा सोहळा विलोभनीय असाच होता. भल्या पहाटे भाविक भक्त या विठुरायाला अभिषेक करण्यासाठी औसा संस्थानच्या मंदिरामध्ये तुडुंब गर्दी करून उभे होते. दर्शनासाठी या रांगा दिसत आहेत आपल्याला. भाविक भक्त अत्यंत तल्लीन होऊन या विठुरायाच्या दर्शनासाठी बाहेर प्रतीक्षा करत आहेत. विठुरायाचे नामस्मरण करीत, फेर धरीत, भजन कीर्तनामध्ये तल्लीन झालेले हे बाळगोपाळ आपल्याला दिसत आहे. भगव्या पताका आकाशामध्ये उंचावत नाचत गात विठुरायाचे भक्तिभावाने नमन करण्यासाठी आता भाविक भक्तांमध्ये उत्साह संचारलेला दिसून येत आहे. श्रीरंग गहिनीनाथ महाराज यावेळी भाविक भक्तांना आवाहन करत आहेत, शांतता राहा आणि अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने भजन कीर्तनामध्ये तल्लीन व्हा, असे आवाहन ते भाविक भक्तांना करताना दिसून आलेले आहे. अत्यंत तल्लीन होऊन हे बाळगोपाळ भजन कीर्तनामध्ये दंग झालेले आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहावयास मिळत आहे.
नगर प्रदक्षिणा. यावेळी महाराजांना पुष्पहार घालून भाविक भक्त त्यांचे स्वागत करताना दिसून येत आहेत. आता भक भाविक भक्त मंडळी भजन कीर्तनामध्ये दंग झालेले आहेत. विठुरायाचे नामस्मरण करताना ते दिसत आहेत. भजन कीर्तनामध्ये तल्लीन झालेले वारकरी अत्यंत भक्तिमय मा वातावरणामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. ही आहे मंदिरामध्ये विठुरायाचे दर्शन घेण्यासाठी झालेली गर्दी. रांगेमध्ये उभे राहून भक्त दर्शन घेत आहेत. आता सुरू झालेली आहे नगर प्रदक्षिणा. नगर प्रदक्षिणासाठी आता मा श्रीरंग महाराज सज्ज झालेले आहेत. बघा, हे बाळगोपाळ विठुरायाच्या वेशामध्ये आहे. नगर प्रदक्षिणाला आता सुरुवात झालेली आहे. विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माईचा जयघोष करीत आता नगर प्रदक्षिणा सुरू झालेली आहे. माझा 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 मी विठ्ठलाचा असा जयघोष वारकरी करीत आहेत. भगव्या पताका हाता घेऊ हातात घेऊन हे वारकरी आता नगर प्रदक्षिणा करताना आपल्याला दिसून येत आहेत. खूपच भक्तिमय आणि विलोभनीय असे हे दृश्य आषाढी एकादशी निमित्त आम्हाला औशामध्ये दिसून आले. ही नगर प्रदक्षिणा अत्यंत महत्त्वाची असते आणि ती पाहण्यासाठी औसेकर आतुरलेले असतात. केव्हा एकदा आषाढी एकादशी येते आणि आम्हाला हा आषाढीचा सोहळा पाहावयास मिळतो याची प्रतीक्षा भक्तमंडळी चातकाप्रमाणे करीत असतात. त्यामध्ये टाळ मृदंगाच्या तालावर हे भाविक भक्त नगर प्रदक्षिणा करताना अत्यंत भजनामध्ये तल्लीन झालेले दिसून येत आहेत. महाराज देखील तेवढ्याच भक्तिभावाने या नगर प्रदक्षिणामध्ये सामील झालेले दिसून येत आहेत. विठ्ठल माझा विठोबा रुक्माई, विठ्ठल रुक्माई विठोबा रुक्माईचा जयघोष यावेळी चालू होता.
सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. या ठिकाणी ज्या दिंडी आलेल्या आहेत, किनीथोट असेल, सलबुर्गा, तळेगाव, सेडू, अब्दुलला अशा वेगवेगळ्या प्रकारच्या दिंडी या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या सर्व दिंडीकरांचे एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. त्याचबरोबर अतिशय सुंदर असा देखावा या ठिकाणी अजयजी पाटील यांनी बालदिंडी या ठिकाणी आणलेली आहे, त्यांचंही एकदा आपण टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर अनिकेत शिंदे हे विठ्ठलाच्या रूपामध्ये आपल्या समोर आहेत. त्याचबरोबर प्रांजल जवादे हे रुक्मिणीच्या रूपामध्ये आपल्या समोर आलेली आहे आणि राजवीर चव्हाण हा संत तुकारामाच्या रूपामध्ये या ठिकाणी आलेला आहे. या बाल कलाकारांचं देखील एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवून या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करायचं आहे. यानंतर हरिभक्तपरायण श्रीरंगजी महाराज यांना विनंती करतो की आपण आपलं आशीर्वचन या ठिकाणी करावं.
महायोगपीठे तटे भीमरथ्या वरं पुंडलीकाय दातुं मुनींद्रैः समागत्य दिष्टं तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगतसे गुज पांडुरंग. खरं तर वास्तविकतः नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदा सुद्धा औशामध्ये सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थान यामध्ये सव्वीस वर्ष झाले जे आषाढी वारीचं एक वेगळं स्वरूपच या लोकांनी केलेलं आहे. वास्तविकतः आपण वारीला निघतो, वारी म्हणजे नेमकं काय?
न धर्म, न जात, न पंथ, न रंग, न रूप या कुठल्याही गोष्टीला न बघता सगळा अविरतपणे आपण स्वीकार करत जातो. न भाषा, या कुठल्या या कुठल्या गोष्टीला आपण न बघता आपण सगळे एकमेकांना घेऊन फक्त आपल्या मनामध्ये एकच देह असतं, ते म्हणजे श्री विठ्ठलाचंच देह असतं. याला वारी म्हणतात. संस्कृती, संस्कार याला सुद्धा वारीच म्हणतात महाराज. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी. जे ज्ञानोबा तुकोबांचा गजरामध्ये आपण खरं तर नामघोषामध्ये जात राहतो. खरं तर मला तुम्हाला सांगू का, ऐका, तुम्हा आम्हाला सगळ्या मानव जीवाला एक आई आहे. ऐका, सगळ्या मानव जीवाला एक आई आहे, पण वारकऱ्यांना दोन आई आहेत, दोन. तुम्ही म्हणतात असं कसं? आपल्याला एक आई जी जन्म देणारी आहे, ज्याला जन्मदात्री म्हणतो, आणि दुसरी आई म्हणजे सातशे वर्षापासून आपला ज्ञानेश्वर महाराजांनी जिथं बसलेलं आहे ते ज्ञानोबा आहे, ज्याला आपण माऊली म्हणून संबोध करतो. नऊ महिन्यानंतर आई आपल्याला गर्भामधून काढती, पण सातशे वर्षापासून बसलेली ज्ञानोबा आहे, जे सगळं आपण सुख केलेलं ते पोटात घालून घेतात, म्हणून त्याला आई आपण तिथं संबोधतो. मोठ्या नामघोषात नाचत गाऊ त्याच्या गाव खेळिया सुखदेईल विसावारे, असं नाचत आपण गात आपण परमपिता परमात्मा वाट पाहे उभा भेटीची आवडी कृपाळू तातडी उतावीळ. खर तर पांडुरंग सुद्धा भक्ताची तेवढीच वाट वाट बघत असतो जेवढा भक्त पांडुरंगाची आतुरतेने वाट पाहत राहतो. असं ज्या पद्धतीने आपण या औसाला सुद्धा एक पंढरपूरचे क्षेत्र म्हणून असं संबोधलेलं आहे आणि इथं स्वयंभू विठ्ठलाची मूर्ती इथं आहे महाराज. त्या पद्धतीने सालाबाद प्रमाणे सव्वीस वर्ष झाले. सव्वीस वर्ष म्हणजे छोला छोटा कालावधी नाही महाराज, खूप मोठा कालावधी आहे. दरवर्षी दरवर्षी काही ना काही काही ना काही त्याच्यामध्ये वृद्धिंगत होत चाललंय, वाढत चाललंय. या सगळ्या वारकऱ्यांच्या मायमाऊलींची खूप मोठी गोष्ट आहे. आज खरं तर वास्तविकता हा इथं बघितलं तर माझ्या समोर दोन विठ्ठल आणि रुक्माई आहेत महाराज. उगवले बिंब अद्वैत स्वयंभ नाम हे सुलभ विठ्ठल राज. खरं तर या खरं तर पांडुरंग तिथं देवळामध्ये विटेवर उभा आहे, पण तुमच्या आमच्या भेटीसाठी हा विठ्ठल आणि रुक्माई चालते बोलते इथं आलेले आहेत महाराज. यांची खूप मोठी गोष्ट आहे.
आज इथं नाथ प्रतिष्ठानच्या वतीने साबुदाणा असेल, खिचडी असेल, भगर असेल, केळी असेल, कढी असेल, या सगळ्या गोष्टीची त्यांनी नियोजन केलेलं आहे. आपल्याला जेवढं पाहिजे आपण तेवढं घेतलं पाहिजे आणि आपण प्रसाद म्हणून ते आपण ग्रहण केलं पाहिजे. वास्तविकता अजून एक दुसरी गोष्ट मला सांगायची आहे, विशेषतः तरुणांना, विशेषतः तरुणांना आजकालचे तरुण मंडळ दुसरीकडे वळण जात आहे, दुसरीकडे वळत आहेत, म्हणजे दुसऱ्या व्यसनाकडे वळत आहेत. तर मला त्या सगळ्या तरुणांना एवढे एकच सांगायचं आहे, तुम्ही वारीच्या व्यसनाकडे कडवळा, म्हणजे तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण की मला अनुभव आहे, अकरा वर्ष वारीला गेल्यानंतर माझ्यामध्ये काय बदल झालं ते आपण स्वतः वारी एक वारी करा, तुम्हाला कळेल की वारी आपल्याला काय काय घडवती, काय काय घडवत नाही. म्हणून मी सगळ्या तरुणांना म्हणतो, सगळे व्यसन सोडा आणि वारीचं व्यसन आपल्या अंगाला लावून घ्या. ज्ञानोबा आहे, तुकोबा आहे, वीरनाथ महाराज, मल्लनाथ महाराज आणि सखा विठ्ठल आपला, तो आपला उद्धार केल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी इथं सांगू इच्छितो, नाथ नाथ प्रतिष्ठान जे जे हे जे काही दिंडेकरी हे लोक निमंत्रण दिले होते प्रतिष्ठानच्या वतीने, ते सगळे इथं आलेले आहेत आणि त्या सगळ्यांना नाथ संस्थांच्या वतीनं नाथ संस्थांच्या वतीनं नाथ प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना सत्कार आणि श्रीफळ दिलं जाईल. म्हणून महाराज सांगतात, जास्त वेळ न घेता पावसा पाण्याचे दिवस आहेत, तुम्हाला सुद्धा घरी जायचं आहे, मला सुद्धा पोटोबा करायचा आहे, आम्हाला सुद्धा भूक लागलेली आहे. तुम्ही थोडं थोडं खाऊन आलात, पण मी काल रात्रीपासून उपाशी आहे. कारण की बघा, तुमचे आमचे गुरु सद्गुरू श्री गहिनीनाथजी महाराज औसेकर म्हणजे माझे वडील, खरं तर त्यांचं भाग्य म्हणत नाही, तुमचं आमचं भाग्य म्हणतो की आपण त्यांना निवडून सहाध्यक्ष केलंय, त्याच्यामुळे आज त्या मंदिराचं संवर्धनाचं काम परिपूर्ण झालंय. वास्तविकता काल आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे सगळं मंदिर पाहिले, सगळे केले. एकनाथजी शिंदे साहेबांना संपूर्ण मंदिर बघितल्यानंतर जे पुरातन सातशे वर्षाचं जुनं मंदिर आहे, जे कोणी गेले नाही आपण जाऊन पहा, तो खरा खरा रूप सातशे वर्षाचाच तिथे दिसत आहे. असा आपल्याला सार्थ अभिमान आहे की आपल्या गुरुच्या हातून एवढं मोठं तिथं कार्य होत आहे. असंच निरंतर कार्य त्यांच्या हाताने घडत राहो. ही पांडुरंगा चरणी व मायमाऊली रुक्मिणीच्या चरणी व माझे गुरु वीरनाथ महाराज, मल्लनाथ महाराज यांच्या चरणी मी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
विठ्ठलचरणी साष्टांग दंडवत आहे. आज आषाढी एकादशी आहे. आपल्या औशामध्ये प्रति पंढरपूर म्हणून ओळखलं जातं, त्या नाथ संस्थांमध्ये आज आषाढी एकादशी अक्षरशः भक्तिभावामध्ये साजरी केली गेली आहे. अक्षरशः संपूर्ण औसेकर भक्तिमय रसामध्ये डुबून गेलेले आहेत. एकदम पांडुरंगाचा नामस्मरणाचा जयघोष होतो आहे. अत्यंत प्रसन्न आणि भक्तिमय वातावरणामध्ये आज आपण हभप श्रीरंग महाराज औसेकर यांच्याशी बातचीत करूया. रामकृष्ण हरी माऊली, किती वर्षापासून हा सोहळा तुम्ही करता?
होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघ्याची येणे. वास्तविकता हा किती वर्षापासून म्हणण्यापेक्षा अनेक वर्षापासून हा आषाढी उत्सव इथं साजरी होतो. सद्गुरू वीरनाथ मल्लनाथ महाराज संस्थांमध्ये साडेतीन वर्षाची ही परंपरा आहे. त्या वर्षा त्या परंपरेमध्ये अनेक वर्षापासून हा उत्सव साजरी केला जातो. त्या निमित्ताने श्री नाथ प्रतिष्ठानच्या वतीने सुद्धा या उत्सवामध्ये ते आपलं सहभाग घेऊन बरेच वारकऱ्यांना इथे भगर असेल, खिचडी असेल, केळी असेल किंवा अनेक वेगळे वेगळे फळाचं वाटप इथं केला जातो. खरं तर वास्तविकता हा आपल्या औशाला सुद्धा आपण म्हणल्यासारखं प्रति पंढरपूर असं म्हणतात. असे का म्हणतात म्हणलं तर इथं सुद्धा उगवले बिंब अद्वैत स्वयंभ नाम हे सुलभ विठ्ठल राजा, इथं इथं सुद्धा स्वयंभू विठ्ठलाचीच मूर्ती आहे. आमचे सद्गुरू द्वितीय सत्पुरुष मल्लनाथ महाराज यांना पांडुरंगाने दर्शन दिलं, तोच स्वयंभू विठ्ठलाची मूर्ती इथं आहे. ज्या भक्तांना, ज्या वारकऱ्यांना पंढरपूरला जाता येत नाही, भरपूर प्रचंड गर्दी असती, ते सगळे वारकरी प्रति पंढरपूर म्हणून श्री क्षेत्र औसामध्ये येऊन इथं साजरी करतात.
आपल्या या नाथ संस्थाचं वैशिष्ट्य असं आहे, प्रत्यक्ष भगवान परमात्मा पांडुरंग इथे आहे आणि रुक विठ्ठल रुक्मिणी एकदम गोपाळ मूर्तीमध्ये आहे. त्याचं वैशिष्ट्य काय?
वास्तविकता हा बघितलं तर इथे फक्त विठ्ठलच आहे आणि पंढरपूरला बघितलं तर विठ्ठल आणि रुक्मिणी आहे.
हो हो,
पण विठ्ठल रुक्मिणी असले तरी ते संयुक्त नाही आहे, तर ते बाजूबाजूला आहेत, एकत्र नाही आहेत ते.
बरोबर आहे, एकत्र नाही.
तर इथे ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या वेळेस देवाने ज्या ज्या संतांना दर्शन दिलं आहे तो तिथं येऊन स्थापित राहिलेला आहे प्रसन्न मुद्रेमध्ये.
महाराज, आपल्या आशीर्वचनामध्ये तुम्ही आषाढी कार्तिकी निमित्त अमृतवचन देताना एक आव्हान केला समस्त तरुण मंडळींना की ही वारी वेगवेगळ्या व्यसनामध्ये तुम्ही गुरफटून जाऊ नका, तर वारीचं व्यसन लावून घ्या. तर याबद्दल मला काय म्हणायचं,
खरं तर वास्तविकता आपण जर पाहिलो तर आजकालचे तरुण मित्र असतील किंवा मुलं असतील, हे अनेक वेगळ्या वेगळ्या व्यसनाकडे ते वळत आहेत. जेणेकरून मी आता त्या शब्द इथं बोलू नये, तर त्या व्यसनाकडे न वळता आपण आपण वारीचं व्यसन आपल्या शरीराला लावून घ्यायचं. कारण की वारीमधून आपल्याला काय काय अनुभव येतं ते खरं वारी केल्यानंतरच आपल्याला कळतं. मी स्वतः आज बारा ते तेरा वर्ष झाले वारी करतो. वारी केल्यानंतर या मनाला, या अंतःकरणाला एक वेगळे वेगळे प्रति अनुभव मिळतात आणि त्या अनुभवातून माणूस तयार होतो, आत्मशुद्धी होती.
आत्मशुद्धी होते.
आणि म्हणून माणूस तुकोबाराय असं म्हणलेले आहेत, होय होय वारकरी, एकदा हो म्हणले नाहीत, दोन दोनदा वारकरी हो म्हणतात आणि पंढरपूरला जा म्हणतात. असं जा म्हणत नाहीत, नाचत गाव त्याच्या गावा खेळिया सुख देईल विसावारे. फक्त नामस्मरण नाही करत तर नाचत गात त्याच्या गावाला जा म्हणून संत इथं म्हणत राहतात. अशी एक वारकऱ्यांची आणि सगळ्या गुरुभक्तांची एक वैशिष्ट्य आहे. खरं तर बघितलं तर आपल्याला पाहिलं तर आपल्याला दोन आई आहेत. खरं तर वार सगळ्या माता माऊलींना एक आई असते आणि आपल्याला दोन आई आहेत वारकऱ्यांना. एक आई म्हणजे आपल्याला जन्म देणारी आई आणि दुसरी आई म्हणजे सातशे वर्षापासून आळंदीमध्ये जी बसलेली आहे ती आपली दुसरी आई. एक आई आपल्याला नऊ महिने पोटात ठेवून काही कधीतरी नऊ महिन्यानंतर बाहेर काढते, पण दुसरी आई तिथे बसून सातशे वर्षापासून आपण जे काही चुका केलो त्या आपल्या पोटात घालून घेते. म्हणून त्या ज्ञानोबाराय तुकोबारायाबरोबर आपण आजपर्यंत वारी करत आलो. म्हणून मी सगळ्या तरुण मित्रमंडळींना, सगळ्या मुलांना आवाहन करतो की आपण वारीचं व्यसन आपल्या शरीराला लावून
म्हणजे साप ज्याप्रमाणे कात टाकल्यानंतर एकदम नवजीवन त्याला प्राप्त होतं, शुद्धीकरण होतं, तसं वारीमध्ये वारकरी ज्यावेळेस जाऊन येतो त्यावेळेस त्याचं एकदम शुद्धीकरण होतं, नवचैतन्य त्याच्यामध्ये निर्माण होतं.
शुद्धीकरण होती त्याचे.
धन्यवाद माऊली, आपण आपले आशीर्वचन दिलात याबद्दल माध्यम वृत्ताच्या वतीनं आपलं मनापासून आभार मानतो.
सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज नाथ संस्थानमध्ये विठ्ठल मंदिराच्या इथे दर्शनासाठी प्रचंड असा जनसागर लोटलेला आहे. आत्ताच नुकती शहरातली दिंडी पार पडली. यावर्षी पाऊस हा खूप चांगला झालेला आहे. लोकांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण सर्व भाविक भक्तांमध्ये आहे. एक वेगळा उत्साह वारीमध्ये आज आषाढी एकादशी निमित्त सर्वांमध्ये आज आपल्याला पाहायला मिळतोय.